नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi 7159 या चॅनल परत एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, खूप घाई आहे. कसली घाई आहे? कसली घाई आहे?
आरती करायची,
आरती करायची आहे आणि मी तुम्हाला तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता
आरती आहे. गणपती बाप्पाच्या दिवशी आनंद 14 असते, ज्याची आरती करावं लागते. 14 देवांची आरती लावावं लागतात, आरती करावं.
आणि हे किती किती दिवे आहे?
14.
14 दिवे म्हणजे 14 म्हणून 14 का? 14 म्हणून 14 दिवे, पिठाचे दिवे बनवलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्या आता त्याच्यामध्ये तुपाचं हे टाकून आरती लावलेली आहे. तर आता पूर्ण आरत्या करायच्या आहे. आणि भाऊ इकडे आहे. हे नको, त्याच्यावर नको लावू जरा नाही. आणि हे बघा, आमचा भाऊला बघा, नवीन ड्रेस आणलाय. भाऊ, का बरं नवीन ड्रेस आणलाय तुला? असंच नाही.
अजून एक.
हं.
आनंद बांधायला.
हा, आनंद बांधायचा आहे त्याला.
आनंद 14
हे बघा, हे बॉल.
आज काय आहे? आनंद 14.
तर अशा प्रकारे आता आम्ही आरती करतोय. तर मित्रांनो, आरती झालेली आहे आणि आता मेन गणपतीची पूजा होती. बोला Ganpati bappa मंगल मूर्ती.
बाबा राहिले तेवढे.
अर्धवटच काम करतो तू, म्हणून तुला सोडून निघून जाता.
ती गाठी मारत का?
पाच.
आता हिला किती
धर रे, राखी बांधताना तिकडून घे राखी बांधताना.
पोळ्याला सोडायला पाहिजे होती. राखी नाही रे, आनंद आनंद मध्ये.
तेवढा
मोरया.
लवकर या. अर्धा लाडू फुटला.
Ganpati bappa उठला.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
मागे अगरबत्ती तर नाही लागत आहे ना?
नाही.
चटका घेतलं.
काय?
लागते ना?
हा, झालं,
काढली का?
तिथं पुढे घेतला.
मला वाटलं पॅन्ट पाडून घे काय म्हणून.
Ganpati bappa
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
अर्धा लाडू फुटला.
Ganpati bappa उठला.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
ए Ganpati bappa, चूक भूल माफ करा.
तर अशा प्रकारे Ganpati bappa उठलेले, 11 दिवस पूर्ण झालेले आणि आता विसर्जनाला जाणार आहे. ते तुम्हाला दाखवतो.
प्रसाद बाकी
प्रसाद सर्वांना भेटणार, फक्त कॅमेरामॅनला भेटणार नाहीये. कॅमेरामॅन कोण तुम्ही बघू शकता.
अरे.
हा बघा, कॅमेरामॅनला फक्त प्रसाद नाहीये. हा, चला. 1, 2, 3, 4. गणपतीचा जय जयकार. अर्धा लाडू फुटला, Ganpati bappa उठला.
तुका करता करता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी लंबोदर विघ्न कपिल तुझ गौरी कुमारा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जयता मुकुट.
वार्ता विघ्नाचे पीतांबर मंगलमूर्ती मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे
मोरया रे बाप्पा.
अरे, Ganpati bappa ला लाव, पप्पाला नाही.
आई, चष्मा आण माझा घरी.
चष्मा पाहिजे.
हा.
मग बाई.
डोकं दुखायला लागून जातं माझं लगेच.
आहे का?
मंगल मूर्ती.
मूर्ती उलटी धरली ते पण सांगा वा बाई. अरे, इकडून कसं रोहित दादा दिसतात, तिकडून नाही दिसत ना. जा लवकर फोटो.
मित्रांनो, इथं आलो आम्ही, आरती तर झालेली आहे. व्हिडिओ बघ मोदक आता आम्ही विसर्जन करतोय. चला.
रोहित दादा, तू परत ये का.
Ganpati bappa, मंगल मूर्ती.
या. हा, मी माझ्या ह्याच्यात फोटो काढतो.
मित्रांनो, अशा प्रकारे आमचा विसर्जनाचा कार्यक्रम झालेला आहे आणि अशा प्रकारे आम्ही गणपती बाप्पाला बाय म्हटलोय, त्यांना बाय.
आणि रोहित दादाची आंघोळ पण झाली त्याबरोबर, गणपती बरोबर.